नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. कोल्हापूरच्या बदल्यात सांगली हे ठरलेलंच नव्हतं. विशाल पाटीलच काँग्रेसचे उमेदवार असतील. सांगलीचा निर्णय मंगळवारी दिल्लीत होणार, सतेज पाटील यांची माहिती. सांगलीतील व्यावसायिकाची छत्तीसगडमध्ये आत्महत्या, भिलाई येथील हॉटेलमध्ये घेतला गळफास. होळी सण उत्साहात साजरा, बालचमूंचा उत्साह, वाईट प्रवृत्तीची प्रतिकात्मक होळी.